या कार्यक्रमासाठी तुम्हाला सहकार्य कोण कोण करते, त्यांचे नावं सांगू शकाल?
हां सर, या कार्यक्रमामध्ये आम्हाला सर आमची टीम तर आहे सर, आमचे जयंती मंडळ आहे.
टीम तुमची,
आमच्या जयंती मंडळाचे अध्यक्ष सर आनंद रामटेके आहेत, उपाध्यक्ष राजू कांबळे आहेत, सचिव प्रकाश कांबळे आहेत, आमचे माजी अध्यक्ष गौतम लोखंडे आहेत, माधव वाघमारे आहेत, बौद्धाचार्य आहेत.
त्यांचे नाव सांगा.
आणि सर आम्ही भ भगवान गौतम बुद्धांनी त्यांचा धम्म हा ग्रंथ पण आम्ही वाचन करत असतो. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आमचे कार्य हा वर्षावासमध्ये कार्यक्रम घेत असतो आम्ही.
वर्षावासामध्ये किती लोक येतात वर्षावासासाठी दररोजचे?
येतात सर, पंचवीस तीस येतात दररोजच्या ऐकण्यासाठी. आणि सर अशा प्रकारे आम्ही
हे हे जे तुम्ही धम्मज्ञान चाचणी परीक्षा घेतलेली आहे संविधानपरक, हा हेतू काय आहे तुमचा, की यांचा जे मूळ हेतू काय आहे?
सर परीक्षेची आवड निर्माण झाली पाहिजे आणि शिक्षणाचं महत्त्व त्यांना कळलं पाहिजे, जेणेकरून आम्ही प्रत्येक गटामधून आम्ही एक दोन तीन असे क्रमांक काढतो आणि त्यांना पारितोषिक पण देत असतो आणि परीक्षेची आवड निर्माण झाली पाहिजे. सध्या सर स्पर्धा परीक्षेचं युग आहे, त्या स्पर्धेमध्ये आपली मुलं टिकले पाहिजेत म्हणून आम्ही हे यामागचा उद्देश आहे सर करण्याचा.
तुमचं नाव?
सर आनंदा संग्राम रामटेके.
रामटेके. आपण जे कार्यक्रम करता किंवा तुमच्या अध्यक्षतेखाली जो कार्यक्रम हा सादर होतो त्याच्यामध्ये तुमच्या टीममध्ये कोणी विरोध करतो का?
आमच्या टीममध्ये सध्याला कोणी विरोध करत नाही, सर्वांनी धडाडीनं सहकार्य करतात. सर्वांनीच कुठलं जरी काय असेल तर काम एककोपानं करतो आम्ही. आणि कुठली आतापर्यंत आम्हाला कुठली अडचण निर्माण झाली नाही आणि होऊ नये अशी आमची अपेक्षा.
आणि होऊ नये अशी माझी अपेक्षा आहे. आपण
गौतम लोखंडे.
गौतम लोखंडे, आपण या यांच्या कार्यक्षेत्रामध्ये आपलं पद काय आहे?
लोखंडे. मी मागल्या वर्षी अध्यक्ष होतो, यावर्षी सहकार्य करण्यासाठी आहे त्यांच्या पाठीशी.
बरं, तुम्हाला असं नाही वाटत का की या ठिकाणी एखादा विहार व्हावं?
पाऊस सर वाटतं असं, पण जागा नसल्यामुळे थोडी अडचण निर्माण जागा नसल्यामुळे थोडी अडचण निर्माण.
जागा निर्माण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला नाही का?
प्रयत्न चालू आहे सर, जमा करण्यास तयार आहे. थोडी आर्थिक कमजोरी असल्यामुळे त्यामुळे करू शकत नाही.
नाही, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे.
हां,
तुम्ही प्रयत्न प्रयत्नशील असेल तर निश्चितच तुम्हाला यश येणार आहे.
प्रयत्न चालू आहे सर. हो हो.
बरं, आता एकूण या परीक्षेमध्ये किती विद्यार्थी बसवलेले आहेत तुम्ही?
सर या परीक्षेमध्ये एकूण साठ विद्यार्थी आहेत सर.
कोण कोण या यांच्याकडे घ्या, यांना या.
हां, इकडे घ्या मग.
तुम्हाला या परीक्षेमध्ये भाग घेण्यासाठी प्रवृत्त कोणी केलं?
आमचे पालक व जयंती मंडळ.
जयंती मंडळाचे जयंती मंडळाच्या सर्वांनी तुम्हाला केलं. असं वाटतं का तुम्हाला की आम्ही बाबासाहेबांचे पूर्ण अधिकृत असलेला बौद्ध धम्म आम्ही पुढे नेऊ, असं वाटतंय का तुम्हाला?
इथूनच घ्या, म्हणजे एक एक जण या विद्यार्थी या कोणतरी या.
कोणतरी बोलणार आहे? या, या, ये राणी.
अशी ढवळे साहेबाला बोलेल.
आपलं पूर्ण नाव होतं
संगीता गंगाधर रामटेके.
संगीता गंगाधर रामटेके. आता या ज्या परीक्षेमध्ये तुम्हाला प्रवर्तक कोणी केलं आहे?
आमची जयंती मंडळ आणि आई.
जयंती मंडळानं सांगितलं आणि तुम्ही प्रवर्तक झालात. आता प पेपरमध्ये काय येणार आहे हे तुम्हाला कसं सांगितलं, कशा प्रकारे त्यांनी समजून सांगितलं की या?
पेपरमध्ये येणार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आणि गौतम बुद्धांच्या चरित्र्यावर याविषयी त्यांनी सांगितलं आहे आम्हाला पेपरविषयी.
बरं बरं. पुढे चालून तुम्ही हा कार्यक्रम पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहात?
हो, नक्कीच करणार, कारण आम आमचे जे आमचे जे जयंती मंडळ आहे ते खूप आम्हाला सतत प्रोत्साहन करत असतं आणि सतत आम्हाला पुढे जाण्याचा मार्ग दाखवत असतं.
साधू. बरं बरं, साधू साधू. या ठिकाणी या संविधान नगरमध्ये त्यांनी जे धम्म चाचणी परीक्षा घेतलेली आहे त्याबद्दल या सर्वांनी मुलाखत दिलेली आहे, त्याबद्दल सर्वांच्या या कमिटीचं मी Bhante Deepratna स्वागत करत आहे. नमो बुद्धाय. जय भीम. बंद करा, बंद करा.
बंद करा.